श्री काशीखंड कथासार अध्याय 42वा. अवर्षण दिवोदासाची काशीक्षेत्री स्थापना मंदार पर्वतावर शिववास्तव्य. अगस्त्य ऋषी म्हणाले, शिवानीच्या प्राणनाथास काशीचा वियोग का झाला ते सविस्तर सांगा. कार्तिकेय म्हणाला, आदरणीय ऋषीवर, याबाबतची कथा मी तुम्हाला सांगतो. 60 वर्षे पृथ्वीवर सर्वत्र दुष्काळ पडला होता. सर्वजण व्यभिचार करीत होते. अनेक प्राणी माणसे मृत्युमुखी पडले होते. सृष्टीत सर्वत्र गोंधळ झाल्यामुळे ब्रह्मदेवास चिंता वाटू लागली. आता या समस्येवर काहीतरी उपाय शोधला पाहिजे असे ब्रह्मदेवास वाटले. ब्रह्मदेव हंसावर आरूढ होऊन वाराणसीला आला. ब्रह्मदेवाने तेथील पवित्र गंगाजलात स्नान केले. तेथे त्याला वैवस्वत मनूच्या वंशातील रिपुंजय राजा तप करत असताना दिसला. देवराज त्या राजाकडे गेला व त्याला जागे करून म्हणाला, तू हे तप करू नकोस. मी तुला पृथ्वीचे राज्य देतो. रिपुंजय राजा म्हणाला, हे विष्णुप्रिय ब्रह्मदेव, तुम्ही माझ्या तपात विघ्न आणू नका. मला महादेवाचे दिव्य दर्शन हवे आहे. मला पृथ्वीचे राज्य मिळूनसुद्धा काहीही उपयोग नाही. सत्ता, संपत्ती, मनुष्यदेह सर्व काही क्षणभंगुर आहे. तुम्ही दुसऱ्या राजाकडे जा. ब्रह्मदेव म्हणाला, वत्सा, पृथ्वी लोकावर तुझ्यासारखा पुण्यवान नृप मला दिसला नाही. अखंड ओम नमः शिवायचा जप केल्यामुळे तुला महान पुण्य प्राप्त झाले आहे. पृथ्वीवर सर्वत्र दुष्काळ पडला आहे. तुझ्यासारख्या पुण्यवान राजाने राज्य केले तर दुष्काळ संपून जाईल. तू जाणता राजा आहेस. त्यामुळे तुझे साहाय्य घेण्यासाठी मी येथे आलो आहे. रिपुंजय राजा म्हणाला, आपण त्रिदेवांपैकी एक देव आहात. आपल्या आज्ञेचे उल्लंघन करणे म्हणजे महापाप करण्याप्रमाणे आहे. त्यामुळे मी पृथ्वीचे राज्य स्वीकारण्यास तयार आहे. पण माझ्यापेक्षा दुसरा कोणताही राजा श्रेष्ठ मानला जाऊ नये. ही अट मान्य आहे का? ब्रह्मदेव म्हणाला, हे राजन, तुला तुझी अट मान्य आहे. तू 80,000 वर्षे पृथ्वीवर राज्य करशील. शेषनागाची लावण्यवती कन्या अनंगमोहिनीबरोबर तुझा विवाह संपन्न होईल. ब्रह्मदेवाने वसिष्ठ व अरुंधती ऋषींना बोलावून घेतले. रिपुंजयाचा विवाह थाटामाटात पार पडला. त्याला पृथ्वीलोकाचे राज्य दिले. अभिषेक केला. ब्रह्मदेवाने त्या राजाचे नूतन नाव दिवोदास असे ठेवले. ब्रह्मदेवाने हा सर्व वृत्तांत महादेवास सांगितला. त्यानंतर नीलकंठ ब्रह्मदेवास म्हणाला, मंदराचल पर्वत तप करीत आहे. कौशल्यद्वीपात तो 1,00,000 वर्षे बसला आहे. त्याला वर देण्यासाठी आपण सर्वजण जाऊया. महादेवाबरोबर सर्व देव मंदराचलाजवळ गेले. चंद्रशेखराने त्याला समाधीतून जागृत केले. उमानाथाचे दर्शन झाल्यामुळे मंदराचलाचा आनंद गगनात मावेना. त्याने शंकरांना साष्टांग नमस्कार केला व म्हणाला, त्रिनयना, तुम्हाला धारण करण्यासाठीच एवढी उग्र तपश्चर्या केली. आता मला सोडून तुम्ही जाऊ नका. मंदराचलाची ही मागणी ऐकून महादेवाने क्षणभर विचार केला. ब्रह्मदेव म्हणाला, हे सदाशिवा, आपण निश्चितपणे मंदराचल पर्वतावर राहा. पृथ्वीचे सर्व राज्य दिवोदास राजा व्यवस्थितपणे सांभाळत आहे. नीलकंठाच्या आज्ञेनुसार ब्रह्मदेव मंदराचल पर्वतास म्हणाला, तुझ्या तपसामर्थ्यामुळे शंकर येथे 80,000 वर्षे निवास करतील. महादेवाने ओळखले की आता आपल्याला काशीक्षेत्राचा विरह होणार. त्यांनी ब्रह्मदेवास शिवलिंग स्थापन करण्यास सांगितले. महादेवाच्या आज्ञेनुसार ब्रह्मदेव काशीला गेला. तेथे त्याने अविमुक्तेश्वर नामक शिवलिंग स्थापन केले. या शिवलिंगामुळे अनेक शिवभक्तांचा उद्धार झाला. जो कोणी या शिवलिंगास नमस्कार करतो, त्याच्या मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतो, त्याची सर्व महापापे नाहीशी होतात. त्या पुण्यवंतास मृत्यूनंतर शिवलोक मिळतो. जो कोणी या अध्यायाचे वाचन करेल, श्रवण करेल, त्यास यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य सर्व काही प्राप्त होईल. त्या भाग्यवंतास काशीयात्रा केल्याचे पुण्य लाभेल. शंकर पार्वतीपते हर हर महादेव. काशीखंड कथासार अध्याय 43वा. दिवोदासाचे निर्गमन. दिवोदासाचे महान पुण्य. महादेवाबरोबर अनेक देवदेवता मंदार पर्वतावर राहण्यासाठी गेल्यामुळे स्वर्गलोक ओस पडला. त्यामुळे देवेंद्रास करमेना. इकडे दिवोदास राजाने अतिशय उत्तम रीतीने पृथ्वीलोकाचे राज्य सांभाळले. पृथ्वीवरील सर्व लोक इंद्राप्रमाणे सुखी झाले. सर्व लोकांना यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य इत्यादी सर्व काही मिळाले. दिवोदास राजाचे कुशल नेतृत्व पाहून देवेंद्रास राग आला. देवेंद्र देवगुरु बृहस्पती ऋषींना म्हणाला, ऋषीवर, दिवोदास राजा काही दिवसातच माझे पद हिरावून घेईल.
तो पुण्यवान आहे. साक्षात ब्रह्मदेवाने त्याला पृथ्वीलोकाचे राज्य दिले आहे. त्या राजावर भयानक संकट येईल असा काहीतरी उपाय सांगा. बृहस्पती ऋषी म्हणाले, दिवोदास राजावर संकट येणे अशक्य आहे. ब्रह्मदेवाचा वरदहस्त त्याला लाभलेला आहे. त्याच्या राज्यात सत्य, शांती, दया, सद्गुण, एकात्मता याचा वास आहे. दिवोदास राजा धर्माप्रमाणे आचरण करीत आहे. त्यामुळे तुझ्या पदाला धोका निर्माण होणार आहे. देवेंद्र अग्निदेवास म्हणाला, तू दिवोदासाच्या राज्यात जा व तेथून तुझी मूर्ती घेऊन ये. देवेंद्राच्या आज्ञेनुसार अग्निदेव स्वतःची मूर्ती घेऊन आला. त्यामुळे दिवोदासाच्या राज्यातील सर्व लोक अन्नधान्य असूनसुद्धा उपाशी मरू लागले. अग्निदेवाच्या क्रोधामुळे त्या लोकांचे सर्व व्यवहार बंद पडले. सर्व लोक दिवोदास राजाला शरण गेले. दिवोदास राजा प्रजेला उद्देशून म्हणाला, प्रजाजनहो, देवेंद्राच्या सांगण्याप्रमाणे अग्निदेव आपल्या राज्यातून गेला आहे. पण तुम्ही भिवू नका. मी तुमच्या पाठीशी आहे. त्या देवेंद्रास गर्व चढला आहे. त्याने अनेक राजांना छळले आहे. तसेच देवाचा राजा असूनसुद्धा आपल्या पत्नीस फसवून पृथ्वीवरील अनेक स्त्रियांचा उपभोग घेतला आहे. आज अग्निदेवास बोलावून घेतले. काही दिवसांनी तो वायुदेव, चंद्रदेवालाही बोलावून घेईल. पण त्याच्यावाचून आपले काहीही अडणार नाही. कार्तिकेय म्हणाला, राजाच्या सांगण्याप्रमाणे देवेंद्राने वायुदेव, वरुणदेव, चंद्रालाही बोलावून घेतले. पण दिवोदास राजाच्या महान पुण्यामुळे त्याने या तिघांची सर्व जबाबदारी सांभाळली. त्यामुळे सर्व प्रजेलाही आश्चर्य वाटले. त्यांनी आपल्या अन्नदात्याचा जयजयकार केला. हे सर्व पाहून देवेंद्र यमाकडे आला व म्हणाला, तुला दिवोदासाच्या आचरणात कोणता दोष आढळला की त्यामुळे त्याला नरकयातना भोगाव्या लागतील? यमदेव म्हणाला, अरे स्त्रीलंपटा, प्रमदाप्रिया, जरा तोंड सांभाळून बोल. दिवोदास राजाचे नाव घेण्याचीसुद्धा तुझी योग्यता नाही. दिवोदास राजास महान पुण्य प्राप्त झाले आहे. आयुष्यभर तो धर्माच्या सांगण्याप्रमाणे आचरण करीत आहे. असा पुण्यवान राजा नक्कीच स्वर्गाधिपती होईल. इंद्र म्हणाला, दिवोदास राजाच्या राज्यातील लोक तरी महापापी असतील. यमदूत म्हणाला, जसा राजा तशी प्रजा. दिवोदास राजाप्रमाणे त्याच्या राज्यातील सर्व लोक पुण्यवान आहेत. ते दर सोमवारी महादेवाचा अभिषेक करतात. तसेच दररोज 108 वेळा ओम नमः शिवायचा मंत्राचा जप करतात. त्या सर्व लोकांनी 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतलेले आहे. या सर्व शिवभक्तांचे पुण्य लिहून लिहून आम्ही दमून गेलो. या सर्वांनी काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सहा शत्रूवर विजय मिळवला आहे. त्यामुळे अशा राज्यात पाप प्रवेश करू शकणार नाही. मृत्यूनंतर हे सर्व लोक स्वर्गसुख भोगणार यात काहीही शंका नाही.
श्री काशीखंड पूर्वार्ध समाप्त. शंकर पार्वतीपते हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. सौराष्ट्रे सोमनाथे च श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जयिन्यां महाकालं मुण्डकारं ममलेश्वरं परल्या वैद्यनाथस्य डाकिन्या भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेश नागेश दारुकावने वाराणस्यां तु विश्वेश्वरं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदार घृष्णेश शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायंप्राप्तं पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापस्मरेण विनश्यन्ति. जय जय शिवशंभो. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.